क्षण, संस्कृती आणि सामाजिक जाणीव यासाठी ओळखले जाणारे पुरोगामी कोल्हापूर जिल्ह्यात अंधश्रद्धेच्या वाढत्या घटनांमुळे चिंतेत सापडले आहे. सामाजिक कार्यकर्त्यांच्या मते काही स्वार्थी घटक आणि तथाकथित बाबा लोक लोकांच्या अज्ञानाचा फायदा घेत आहेत. शिक्षण असूनही काही नागरिक भीती, अंधश्रद्धा आणि चुकीच्या समजुतींना बळी पडत आहेत.
लग्न ही खऱ्या अर्थानं त्या माणसाच्या आयुष्याची महत्वाची गरज आहे. अशा वेळी बायको मिळत नाही म्हणून हे जे लबाड बुवा बाबा आहेत त्यांच्याकडे ही मुलं जातात आणि ह्या स्त्रियांचे फोटो, मुलींचे ज्याच्याशी लग्न करायची इच्छुक आहेत किंवा लग्न जुळवण्यासाठी ज्या मुलीशी माझं लग्न करायचं आहे अशा मुलीचा फोटो नेऊन किंवा त्या मुलाचा फोटो नेऊन तो अशा अघोरी ठिकाणी, मग स्मशानभूमीसारख्या ठिकाणी असेल, दर्ग्यामध्ये असेल, हे फोटो पूजले जातात आणि तिथं अघोरी पूजा केली जातात. प्रत्येक सणाच्या बाबतीत आणि केवळ हिंदू धर्माच्या सणांच्या बाबतीत नाही तर सगळ्याच धर्मांच्या सणांच्या बाबतीत जे काही अघोरी प्रकार चालतात त्याच्यावरती खऱ्या अर्थानं काम करणं खूप गरजेचं आहे.
ऐन दिवाळीच्या सणात इंगळी गावात घडलेल्या अघोरी प्रकाराने परिसरात खळबळ उडाली होती. मध्यरात्री 8 ते 10 तरुणांनी गावात फिरून अघोरी पूजा केल्याचे CCTV footage समोर आले होते. या घटनेनंतर ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. पहाटे गावाच्या कमानीजवळ रस्त्याच्या मध्यभागी जनावराचे काळीज पांढऱ्या फडक्यात ठेवलेले आढळून आले. त्याभोवती कुंकू, गुलाल, लिंबू, केळी आणि केळीचे झाडाचे तुकडे ठेवण्यात आले होते. त्यामुळे ग्रामस्थांमध्ये अंधश्रद्धेच्या अघोरी कृतीबद्दल संशय व्यक्त केला जात आहे.
कोल्हापूर अंधश्रद्धा निर्मूलन समिती सातत्यानं अंधश्रद्धा दूर करण्यासाठी प्रयत्न करत असते. आपण बघितलं आता परवा इंगळी गावामध्ये जनावराचं हृदय काढून ते गावभर फिरवलं होतं आणि एक अघोरी पद्धतीनं त्याची पूजा केली होती. गावात दहशत माजवण्याचा तो प्रकार होता आणि वेळीच तो प्रकार जर रोखला असता किंवा त्यांचं समुपदेशन केलं असतं तर असे प्रकार घडले नसते. एक प्रकारची दहशत गावामध्ये किंवा आपल्या समाजामध्ये माजवून आपणच वरचढ आहोत असं दाखवण्याचा तो प्रयत्न असतो आणि त्याच्यातूनच एखाद्या प्राण्याला मारलं जातं किंवा काहीतरी अघोरी तिथं पूजा केली जाते, हळद कुंकू सारखे पदार्थ वापरले जातात किंवा केळी, लिंबू, नारळ याचा सत्यानाश केला जातो. आपण मधी पण बघितलं पंचगंगा घाटावर सुद्धा असा अघोरी प्रकार केला होता आणि वेगवेगळ्या पद्धतीनं नैवेद्य करून ते नदीच्या काठाला सोडवले जातात किंवा दुर्डीतून एक दहशत माजवण्यासाठीचे उतारे केले जातात.
नैवेद्य
तर मला असं वाटतं की कोल्हापूर जिल्हा आणि आजूबाजूची जी गावं आहेत त्या गावातील लोकांनी अशा कुठल्याही अंधश्रद्धेला बळी पडलं नसलं पाहिजे.
या पार्श्वभूमीवर शहरातील सामाजिक संस्थांनी आणि प्रशासनाने अशा प्रथांविरोधात जनजागृती मोहीम राबवण्याची गरज व्यक्त केली आहे.